सकाळी सकाळी आज पूजा करून सुरुवात झाली. मस्तपैकी फुलं आणले आणि श्री गणेशांचे इथे दर्शन घ्या सगळ्यांनी. आणि पूजा करून मग पुढे सुरुवात करते तर माहिती पडलं की कणिकच नाही आहे, सॉरी गव्हाचे पीठ नाही आहे. पीठ का कणिक हे तुम्हीच सांगा. तर मी गहू इथे चाळत होते आणि नंतर मग मला चक्कीमध्ये ते टाकायचे होते. चक्की घरीच असल्यामुळे काही टेन्शन नव्हते. आणि आपलं गव्हाचं पीठ तयार होते तिथपर्यंत आपण आज Mungachi आमटी तयार करणार आहोत. तर आपण सगळ्यात पहिले कढई घेतली, त्यामध्ये तेल थोडंसं टाकलं आणि हे थोडं छान भाजून घेऊयात. त्यामध्ये आपण ॲड करूयात थोड्या मिरच्या आणि लसूण पण टाकूयात आणि हे पण थोडं छान असं फ्राय करूयात आणि थोडं भाजून घेऊयात छान.
टाकूयात थोडा कोथिंबीर.
कोथिंबीरीला पण त्यात ॲड करायचं आहे. आणि एकीकडे आपण गिलके टाकणार आहोत जे थोडं मस्त भाजून घेणार, याचं पण भरीत होतं. आणि इकडे आपण ड्रॅगन फ्रूट्स आणले, फ्रूट होते तर ते आपण आता खाणार आहोत. नाश्त्यामध्ये मी आज हेच खाणार आहे. आणि नंतर मस्तपैकी आपले गिलके भाजलेले आहेत, छान भाजतायत ते, तिथपर्यंत आपण हे मिक्सरमधून काढून घेऊयात. मिक्सरमध्ये काढल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि परत हे मिक्सरमध्ये टाकायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण इथे गव्हाचं कणिक मळून घेतलेलं आहे आणि मस्त आता पोळ्या टाकूयात. छान पोळ्या टाकल्यानंतर मी तुम्हाला रेसिपी सांगते भाजीची, आजची भाजी काय आहे. तर पोळ्या मस्त लुसलुशीत झालेल्या आहेत. तुम्ही चपाती बोलत असणार, मी पोळी बोलते. इथे मी गिलकं जे भाजलं होतं ते खराब निघालं, त्याच्यामुळे ती रेसिपी मी कॅन्सल करते आहे आणि आज फक्त आमटी बनवणार आणि बघूयात पुढे एखादी भाजी जर बनली तर. त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे मी आणि मस्त टोमॅटो टाकून मगाशीचं जे सारण केलं होतं ते त्याच्यामध्ये मी ॲड केलं आहे. भेंडीची भाजी पण मी केली होती, ती पण ॲड केली. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी बनवला नाही. आणि इकडे काकडी पण मी जी गार्डनमधली होती त्याच्यामध्ये थोडं तिखट आणि गरम मसाला टाकला, असं मिक्स करून घेतलं. किचन मस्त साफ केलं आहे आणि तो व्हिडिओ मी याच्यासाठी नाही बनवला की वेळेवरच मध्ये पाहुणे आले होते, त्यामुळे मला तो करता नाही आला. मस्त भाजी घेऊयात आणि भेंडीची भाजी ॲड करूयात आणि असं ताट घेऊयात जे आणि देवाला पण पहिले सगळ्यात पहिले नैवेद्य देऊयात. इथे आपल्या आईबाबांना द्यायसाठी ताट तयार आहे. मस्त तुम्हाला निसर्ग दाखवते. बघा आज पाऊस झाला आहे आणि इथे ना सुगरणीने खोपा केला आहे. मस्त तिचे घरटे, एक नाही तब्बल तिने 8 घरटे केलेले आहे. याचा व्लॉग मी तुम्हाला नंतर दाखवेन. संध्याकाळ कधी झाली समजलीच नाही आणि संध्याकाळी काय बनवायचे म्हणून मग मी केली फोडणीची खिचडी. फोडणीची खिचडीसाठी मी एक वाटी तांदूळ घेतला जो बासमती होता. नंतर मी साधा तांदूळ घेतला जो रेशनचा होता. तो रेशनचा तांदूळ मला फार आवडतो म्हणून मी त्यामध्ये ॲड केला. ॲड केल्यानंतर छान त्यामध्ये आपण तुरीची डाळ ॲड केली. मी या पद्धतीने बनवते, सगळ्यांची पद्धत फार वेगवेगळी असते बनवण्याची, पण माझी हीच पद्धत आहे तर मी हीच यूज करते. यामध्ये पाणी टाकून घेऊयात मस्त पाणी टाकल्यानंतर हे स्वच्छ करून घेऊयात, 2-3 पाण्याने स्वच्छ करून घेऊयात. गॅस सुरू करून कुकर ठेवू. त्यानंतर मग मी सगळे व्हेजिटेबल्स जे होते ते मी कट केलेले आहे. इथे टोमॅटो आहे कट केलेला, त्यानंतर बटाटा मी कट केला आहे. तुम्हाला जेही आवडत असतील ना व्हेजिटेबल्स ते तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये मी शिमला मिर्च टाकली होती. त्यानंतर माझ्याकडे कॉर्न होते, कॉर्न टाकले. कॉर्न तुम्हाला फास्टमध्ये कट करायचे असेल तर ही ट्रिक तुम्ही यूज करू शकता, जी मी यूज केलेली आहे. खूप पटकन हे कॉर्न त्याच्यामधून निघतात. आणि त्यानंतर थोडे काजू टाकले आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर थोडे मसाले घेतले आहेत मी आणि ते तेलामध्ये टाकल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत कांदा आणि बटाटा टाकणार आहोत. त्यानंतर टाकणार आहोत काजू. ते मी काजू आधी भाजायचे असते पण मी विसरली होती, त्याच्यानंतरच मी सगळं काजू टाकले आणि सगळे व्हेजिटेबल्स मी सोबतच टाकून दिले. टोमॅटो मी थोडा वेळाने टाकले आणि छान झाल्यानंतर मी हळद आणि तिखट टाकलं आणि गरम मसाला टाकला. हा गरम मसाला मला फार आवडतो तर मी तो टाकला, तो मी थोडा एक्स्ट्रा टाकला. त्यानंतर मग आपण तांदूळ टाकणार आहोत. थोडी त्याच्यामध्ये तुरीची डाळ मी ॲड केली होती. खूप छान ही खिचडी होते. ही फोडणीची खिचडी आमच्याकडे म्हणतात. सर्वीकडे बनवण्याची पद्धत ही फार वेगळी असते, माझी हीच पद्धत आहे तर मी हीच बनवते. यामध्ये आपल्याला वाटेल तेवढं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं तुम्हाला अंदाज आहे तेवढं पाणी घ्यायचं आहे. थोडं तूप घ्यायचं आहे, तूप मला आवडतं म्हणून मी त्याच्यामध्ये ॲड केलं. 2-3 शिट्ट्या आल्यानंतर मस्त असा पुलाव झालेला आहे. तर मी एन्जॉय करते. Thank you so much.